नमस्कार मित्रांनो, बिगुल वाजला. राज्यातील नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा झाली. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. गेल्या अनेक दिवसापासून सर्वांचं लक्ष लागून असलेले नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची आज घोषणा करण्यात आली असून यामुळे राज्याच्या नागरी भागातील राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे. राज्यातील नगरपालिका आणि पंचायत समितीची मुदत 2021च्या डिसेंबर महिन्यात संपली असताना देखील कोरोना असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. तर यानंतर ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून निवडणुका वारंवार पुढे ढकलण्यात आल्या आहेत. यानंतर सर्वोच्च न्यायालयाने जानेवारी 2026च्या अखेरपर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजेच नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या तसेच महानगरपालिकेच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले. यानुसार आज राज्यातील पहिल्या टप्प्याची घोषणा करण्यात आली आहे आणि ती आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज सायंकाळी 4 वाजता मुंबईत पत्रकार परिषदेत घेतली. यात त्यांनी राज्यातील एकूण 246 नगरपालिका व 42 नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा केली आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांनी केलेल्या घोषणानुसार आजपासून राज्यात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. निवडणुकीची अधिसूचना दिनांक 4 नोव्हेंबर रोजी जारी करण्यात येणार आहे. निवडणुकीचा अर्ज भरण्याची मुदत ही 17 नोव्हेंबर पर्यंत राहणार असून अर्ज मागे घेण्याची मुदत ही 21 नोव्हेंबर रोजीपर्यंत राहणार आहे. नगरपालिका आणि पंचायत समितीसाठी दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून निकाल हा 3 डिसेंबर या तारखेला लागणार आहे. यंदा देखील लोकनियुक्त नगराध्यक्ष असल्याने या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होणार असल्याचं दिसून येत आहे. आज मुख्य निवडणूक आयुक्ताने निवडणुकीची घोषणा केल्यामुळे राज्यातील नागरी भागात रंगधुमाळी सुरू होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.